नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी जास्तीचा आवक आलेली, जास्तीचा दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती बो बार्शी या ठिकाणी जास्तीचा दर आहे सहा हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पन्नास रुपये क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, तसेच पुढील बाजार समिती आहे उदगीर या ठिकाणी आवक आलेली सहाशे सत्तर क्विंटल, जास्तीत दर आहे सहा हजार दोनशे वीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार एकशे दहा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीचा दर आहे सहा हजार दोनशे पंधरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती आहे कारंजा या ठिकाणी आवक आलेली दोन हजार क्विंटल, जास्तीत दर आहे सहा हजार सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार आठशे पासष्ट रुपये क्विंटल.